नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, कधीकधी असं म्हणजे मी वाक्य कुठेतरी वाचलेलं आठवतं, मग ते परत परत सांगताना येत राहतं. आपण इतिहासापासून काय शिकतो? What we learn from history that we never learn from history, that's why history repeats. आपण इतिहासापासून काय शिकतो? तर आपण इतिहासापासून कुठलाच धडा घेत नाही आणि म्हणून इतिहासाची पुनरावृत्ती होत राहते. असं ते वाक्य कोणा इतिहासकाराचं आहे मला माहीत नाही, पण इतिहास हा तेवढ्यासाठी असतो की भूतकाळात आपल्याकडून काय चुका झाल्या की ज्यामुळे आपलं असं असं नुकसान झालं, त्याचा अभ्यास करता यावा म्हणून इतिहास लिहिला जात असतो, नोंदवून ठेवला जात असतो. पण सहसा आपण त्याच्यापासून काही शिकत नाही. त्यापेक्षा भूतकाळातले विजय आपल्या लक्षात राहतात आणि त्या विजयाची पुनरावृत्ती होईल म्हणून अनेकदा त्याच त्याच चुका परत परत केल्या जातात. असाच इतिहास दिसतो, आढळतो आणि लक्षात येतो जर बारकाईने समजून घेतला तर. मला आत्ता याच्यासाठी ही सगळं इतिहासविषयक वाचलेलं, ऐकलेलं आठवलं. याचं कारण साधारण 2 वर्षापूर्वी ज्या गोष्टीची जी गोष्ट घडत होती जवळपास तशीच गोष्ट आत्ता घडते आणि म्हणून मग आणि त्यातली काही पात्र समान आहेत आणि म्हणून मग म्हटलं की इतिहासपासून आपण काही शिकतो की नाही, काय चूक झाली होती की आपलं असं असं नुकसान झालं. कधीतरी याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, तो इतिहास, तो भूतकाळ समजून तर घेतला पाहिजे. मित्रांनो, आठवतं बरोबर 2 वर्षापूर्वी म्हणजे 2022च्या पूर्वार्धामध्ये जूनमध्ये होऊ घातलेल्या राज्यसभा निवडणुका होत्या महाराष्ट्रातल्या. त्यामध्ये 6 जागा मोकळ्या होत्या आणि त्या 6 जागांपैकी 5 जागा कोणाच्या कुठल्या पक्षाच्या निवडून येतील हे निश्चित ठरवण्या इतकी आमदार संख्या आपल्या डोळ्यासमोर दिसत होती. प्रॉब्लेम होता तो 6व्या जागेसाठी. भाजपकडे 100हून अधिक आमदार होते, त्यामुळे साधारण 40-45च्या पुढे जायचं तर भाजपचे 2 खासदार सहज राज्यसभेत निवडून येणार होते. राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याकडे प्रत्येकी 50पेक्षा अधिक आमदार होते, तेव्हा त्यांचाही एक एक खासदार निवडून येणार याविषयी चिंता करण्याचं कारण नव्हतं. काँग्रेसकडे 44च्या आसपास आमदार होते, त्यामुळे त्या बळावर एक खासदार काँग्रेसचा निवडून येईल याविषयी शंका नव्हती. उरलेले जे होते सहावी जागा, ही उरलेली सहावी जागा निवडून आणण्यासाठी कुठल्याही या चारपैकी एकाही पक्षाकडे खात्रीची अशी 40पेक्षा अधिक आमदारांची बेरीज नव्हती आणि त्यामुळे मतदानाशिवाय ही निवडणूक उरकता आली असती. जर सहाच उमेदवार, आत्ता काल परवा 27 फेब्रुवारीला राज्यसभेचे 6 खासदार महाराष्ट्रातून निवडून गेले, पण प्रत्यक्ष मतदान झालं नाही. का झालं नाही? तर 6 रिकाम्या जागा होत्या आणि 6च उमेदवार उभे राहिले. भाजपचे 3 आणि काँग्रेसचा 1 आणि शिंदे आणि अजितदादा यांचा 1-1, 6 जागा होत्या, 6 उमेदवार उभे राहिले, मतदानाशिवाय निवडणूक संपली. पण तशी परिस्थिती 2 वर्षापूर्वी नव्हती आणि म्हणून सहावी जी जागा आहे ती सहावी जागा निवडून आणण्याची क्षमता कुठल्याही पक्षाकडे नसेल तर सगळ्या पक्षांच्या उरलेल्या आमदारांच्या वतीने एक निष्पक्ष किंवा अपक्ष असा राज्यसभेत खासदार महाराष्ट्राचा जावा म्हणून कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांनी पुढाकार घेतला होता. त्यांनी सगळ्या पक्षांना, पक्षनेत्यांना भेटून मी अपक्ष उभा राहतो, मला सगळ्या पक्षांनी उरलेली सहावी जागा बहाल करावी, मतदानाशिवाय ही निवडणूक संपू असं आवाहन केलं होतं. आणि मला आठवतं त्यांनी ते आवाहन जाहीररित्या केल्यावर शरद पवारांनी तात्काळ आपल्याकडची जी जादा मतं राष्ट्रवादीची उरतील ती आपण छत्रपती संभाजीराजे यांना देऊन टाकतो अशी घोषणा केली होती. पण 2 वर्ष आधी, त्याच्याही 2 वर्ष आधी अशी जी शेवटची जागा होती ती राष्ट्रवादीला मिळाली होती आणि त्याच्या बदलात 2 वर्षानंतर शिवसेनेला उद्धव ठाकरेंना दुसरी जागा बहाल करण्याचं वचन शरद पवारांनी दिलंय अशी आठवण अजितदादांनी करून दिली आणि शरद पवारांनी देऊ केलेली आपली पक्षाची मतं मागे घेतली. मग विषय सुरू झाला की मग दुसरी जागा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या अखंड शिवसेनेला मिळणार असेल तर संभाजीराजे यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन त्या जागेसाठी आग्रह धरावा.
आणि संभाजीराजे गेले. संभाजीराजे यांनी उगाच अभिमान अहंकार दाखवला नाही, ते मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. बाबा असा असा मला अपक्ष म्हणून किंवा निष्पक्ष म्हणून मला ही संधी मिळावी, सगळ्या पक्षांनी द्यावी, कुठलाही एक पक्ष नको. पण उद्धव ठाकरे म्हणजे अहंकाराची मूर्तिमंत आकार आहे तो, त्यामुळे त्यांनी ते नाकारलं. जागा शिवसेनेची आहे म्हणजे निवडून यायची असली आणि इतर पक्षांच्या मदतीने निवडून यायची असली तरी ती जागा शिवसेनेची आहे. म्हणूनच शिवबंधन छत्रपती संभाजीराजे यांनी आपल्या मनगटावर बांधावं आणि शिवसेनेचा दुसरा उमेदवार व्हावं असा आग्रह धरला. तो संभाजीराजे यांनी मान्य केला नाही. याचं कारण ज्या बळावर हा सहावा उमेदवार निवडून यायचा होता ती सगळी एकगठ्ठा मतं उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा नव्हती. बघायला गेलं तर महाविकास आघाडीपेक्षाही अधिक मतं उरलेल्या सहाव्या जागेसाठी भाजपकडे होती. 105 आमदार होते, आधी अपक्ष 4-5 असतील तर भाजपकडे लागणाऱ्या 42-44 मतांमध्ये जवळजवळ 27-28 मतं ही भाजपकडे होती. पण भाजप या विषयात संपूर्ण मौन बसलेला होता आणि अखेरीस सर्वपक्षीय एकमत होत नाही आणि आपल्याला सर्वपक्षीय उमेदवार बनवला जात नाही, म्हणून छत्रपती संभाजीराजे यांनी त्या निवडणुकीतून माघार घेतली. आणि त्यानंतर प्रत्यक्षात ती निवडणूक झाली, मतदान झालं आणि तिथून हातात मनगटावर शिवबंधन मांडण्याचा आग्रह धरणारे उद्धव ठाकरे यांना अवघ्या 10 दिवसात मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. 20 दिवसामध्ये, कारण 10 जूनला मतदान झालं होतं आणि 30 जूनला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहिले नाही. सांगायचा हेतू असा की निवडणुकीच्या रिंगणात आधीपासून उडी घ्यायची आणि ऐनवेळेला निवडणूक दारात येऊन उभी राहिल्यानंतर त्यातून अंग काढून घ्यायचं, हा 2 वर्षापूर्वीचा त्याच कोल्हापूरच्या छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास आहे. आपल्याला एकमताने आणि सर्वपक्षीय एकमताने खासदार व्हायचे आणि कुठल्याही पक्षाचं व्हायचं नाही ही अट त्यांनी ठेवली होती. ती कुठल्याही पक्षाने मान्य केली नाही, भाजपने झिडकारली नाही, पण भाजप त्या विषयात काही बोलला पण नाही. ज्यावेळेला संभाजीराजे यांनी माघार घेतली, त्यातून काढता पाय घेतला, त्यानंतर मात्र ती सहावी जागा लढवण्याचा निर्धार भाजपने केला आणि दुसरी जागा आमची हक्काची म्हणणारे उद्धव ठाकरे आणि त्यांचे लाडके प्रवक्ते संजय राऊत यांनी ही जागा आपलीच कशी आहे याच्यावर टाहो फोडून रोज रोज प्रतिक्रिया दिल्या. पण प्रत्यक्ष मतदान झालं तेव्हा भाजपचा तिसरा खासदार धनंजय महाडिक निवडून आला आणि शिवसेनेचा हक्काचा जो दुसरा खासदार होता सूर्यकांत, मी नाव विसरलो काहीतरी, हा उमेदवार त्या निवडणुकीत पराभूत झाला. हा इतिहास आहे मित्रांनो, आणि 2 वर्षापूर्वीचा, 1.75 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. हा आत्ता आठवण्याचं कारण असं की ज्या वेळेला अशी सिच्युएशन निर्माण होते तशीच्या तशी परिस्थिती परत निर्माण झाली तर त्या इतिहासाची पुनरावृत्ती होणार का असा विचार डोक्यात येतो. आणि आज मला असंच परत एकदा वाटण्याचं कारण, यावेळेला सुद्धा या रिंगणामध्ये राज्यसभेच्या जागी लोकसभेची जागा आहे, लोकसभेचा कोल्हापूर मतदारसंघ आहे आणि लोकसभेच्या कोल्हापूर मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीराजे यांचे पूज्य पिताजी महाराज शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि मग परत एकदा सत्ताभ्रष्ट झालेली जी महाविकास आघाडी आहे, ज्या महाविकास आघाडीतले दोन पक्ष आज लुळे पांगळे होऊन गेलेले आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, अशा महाविकास आघाडीने ती जागा छत्रपती शाहू महाराज यांना द्यायचं मान्य केलेलं आहे. हां, पण परत एक तीच अट, जी अट त्यावेळेला उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनी संभाजीराजेंना घातलेली अट होती, तीच अट आता परत एकदा एकूण महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांना घालण्यात आलेली आहे. ही जागा आम्ही उमेदवार ठरवत नाही, महाविकास आघाडीचा उमेदवार छत्रपती शाहू महाराजच असतील, पण ते कुठल्या निशाणीवर लढणार हे शाहू महाराजांनी ठरवायचे. म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तुतारी हाती घेऊन कोल्हापूरची जागा लढवायची की उद्धव ठाकरे यांच्या गटाची धगधगती मशाल हातात घेऊन ती जागा लढवायची की काँग्रेसच्या हाताचा पंजा ही निशाणी घेऊन लोकसभेची निवडणूक लढवायची, हे खुद्द शाहू महाराजांनी ठरवावं असा महाविकास आघाडीतर्फे निर्णय झाला आहे. पण अर्थातच महाविकास आघाडीने काहीही ठरवलेलं असलं तरी त्याला आपली पुस्ती जोडणं हे संजय राऊत यांना आपलं कर्तव्य वाटतं. त्यामुळे त्यांनी यानंतरही परत एकदा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की कोल्हापूरच्या दोनही जागा म्हणजे कोल्हापूर आणि हातकणंगले या दोनही जागा 2019 पासून शिवसेनेकडे असल्यामुळे कोल्हापूरच्या जागेवर सुद्धा शिवसेनेचाच अधिकार आहे. साहजिकच ही जागा आपल्याला मिळावी यासाठी शाहू महाराजांना शिवसेनेकडे यावं लागेल. ते मशाल हाती घेऊन लढणार की आणखीन कुठचं चिन्ह घेणार हे त्यांना सांगावं लागेल. असं जेव्हा संजय राऊत म्हणतात तेव्हा मला 1.75 वर्ष, 2 वर्षापूर्वीची आठवण येते की दुसरी जागा आमची आहे, मनगटावर शिवबंधन बांधलं पाहिजे तर तुम्हाला शिवसेनेचा उमेदवार म्हणून आम्ही मान्यता देऊ, हा जो अहंकार होता त्याची इथे जशीच्या तशी पुनरावृत्ती झालेली दिसते. योगायोगाने गेल्या वेळेला राज्यसभा होती आणि शाहू महाराजांच्या पुत्राला अटी घालण्यात आल्या होत्या. आज निवडणूक लोकसभेची आहे, जागा कोल्हापूरची आहे आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या पिताश्रींना अटी घातल्या जात आहेत. एका बाजूला दाखवायचं की शिवरायांचे वंशज म्हणून आम्हाला तुमच्याविषयी आदर आहे, पण दुसरीकडे त्यांनाच अटी घालायच्या. तशीच्या तशी परिस्थिती रिपीट होते. आणि ज्यावेळेला ही सगळी चर्चा चालू आहे आणि शाहू महाराजांनी सुद्धा आपली निवडणूक लढवायची इच्छा जाहीरपणे व्यक्त केलेली आहे, त्याच्या आधीपासून, खूप आधीपासून, काही महिने आधीपासून सुपुत्र संभाजीराजे यांनी सुद्धा कोल्हापूर की नाशिक आपण लोकसभा लढवणार, पण कुठून लढवणार हे आत्ता ठरलेलं नाही, नाशिक की कोल्हापूर ही भाषा केली होती. त्या संभाजीराजेंनी आज म्हणजे 6 मार्चला लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. लक्षात ठेवा, 1.75 वर्षापूर्वी जे सत्तांतराचं नाट्य महाराष्ट्रात सुरू झालं त्याचा आरंभ मुळात संभाजीराजे यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यापासून झालेला होता. आणि कारण हेच होतं की कुठलाही पक्ष ठामपणे त्यांना शिवरायांचे वारस म्हणून सन्मानपूर्वक कुठल्याही पक्षाचं दावं न मानता निवडणुकीच्या रिंगणात उतरायला तयार नव्हते. त्यातून संभाजीराजेंना तेव्हा माघार घ्यायला लागली होती. यावेळेला त्यांच्या वडिलांना तशाच अटी घातल्यात, पण वडिलांना निवडणूक लढवायची इच्छा आहे म्हणून संभाजीराजे यांनी या निवडणुकीतून आपण माघार घेतोय आपण लोकसभा लढणार नाही, पण आपले पिताश्री लोकसभेला उभा राहण्याच्या विचारात आहेत आणि आपली सगळी ताकद, आपले सगळे प्रयास आपण आपले पिताजी शाहू महाराज यांच्या पाठीशी उभे करणार आहोत, अशी घोषणा 6 मार्चला मी बोलतोय त्यावेळेला, त्या दिवशी संभाजीराजे यांनी जाहीरपणे व्यक्त केलेली आहे, टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर व्यक्त केलेली आहे. घटना जशाच्या तशा घडतायत मित्रांनो, आणि म्हणून मग इतिहासाची पुनरावृत्ती होईल का हा विषय त्यामुळे डोक्यात येतो, की ठीक आहे संभाजीराजे उभे राहत आहेत तर त्यावेळेला महाविकास आघाडीच्या पक्षांनी आणि नेत्यांनी जर भाजपला कचाट्यात पकडायचं म्हणून संभाजीराजे यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला असता तर 6वा खासदार निवडून आणण्यासाठी अधिक मतं असलेल्या भाजपला सुद्धा संभाजीराजेंचा अवमान करण्याची हिंमत झाली नसती. पण संभाजीराजे बाजूला झाले आणि त्यानंतर भाजपने कोल्हापूरचे धनंजय महाडिक यांना मैदानात आणलं. पण जोपर्यंत संभाजीराजे तळ्यात मळ्यात करत होते तोपर्यंत भाजपने या विषयात संपूर्णपणे मौन धारण केलं होतं. आजसुद्धा संभाजीराजे यांचे पिताश्री शाहू महाराज यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण पक्ष किंवा महाविकास आघाडी वगैरे वगैरे याविषयी कुठलाही निर्णय घोषित केलेला नाही. आणि अशा अनिश्चित परिस्थितीमध्ये ज्यावेळेला संभाजीराजे एकूणच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडतात, ठीक आहे कोल्हापूर नाही तर नाशिकला ते लढू शकले असते, त्यांनी ते जाहीरपणे बोलून दाखवलं होतं, पण आपली ताकद पित्याच्या मागे उभी करायची म्हणून त्यांनी लोकसभा निवडणुकीतून अंग काढून घेतले, तेव्हा इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची आशंका मनात येते. आता बघू, तसं बघितलं तर मला वाटतं एक वर्षभरापूर्वी कधीतरी 6-8 महिन्यापूर्वी शरद पवारांची कोल्हापूरला सभा झाली, तेव्हा त्या मंचावर जाऊनसुद्धा थोरले छत्रपती म्हणजे शाहू महाराज बसलेले होते. नंतरही काल परवा कधीतरी शरद पवार कोल्हापूरला गेले, ते अगदी अगत्याने जाऊन शाहू महाराजांना भेटलेले होते. त्यामुळे बहुतेक राष्ट्रवादीच्या म्हणजे शरद पवार गटाच्या तुतारीचं चिन्ह घेऊन शाहू महाराज निवडणुकीला उभे राहतील ही शक्यता नाकारता येत नाही, पण ते करायचं तरी आमच्या सगळ्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत. हा जो उबाठा शिवसेनेचा दावा असतो, त्यांची एक जागा कोल्हापूरची ही त्यांना राष्ट्रवादीसाठी सोडावी लागेल, शरद पवारांच्या गटासाठी सोडावी लागेल आणि परत महाविकास आघाडीने एकत्रितपणे राजू शेट्टी यांना हातकणंगले द्यायचं ठरवलं आहे. तसं असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या दोनही जागांवर शिवसेनेला पाणी सोडावं लागेल. शिवसेना म्हणजे उबाठा शिवसेनेला, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाला कोल्हापूरच्या दोनही जागांवर पाणी सोडावं लागेल. पण मुद्दा त्या पलीकडचा आहे मित्रांनो. ज्या वेळेला अशी परिस्थिती असते तेव्हा जो सावळा गोंधळ निर्माण होतो त्याचा फायदा भाजप किती अलगदपणे उठवतो हे आपण 10 जून 2022ला बघितलेलं आहे. आणि आत्ता मी बोलतोय तो मार्च आहे, म्हणजे अवघ्या 9 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. 9 महिन्यानंतर 10 जून 2022च्या राजकीय इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे का हे बघू आपण. साधारणतः या सगळ्या लोकसभा निवडणुकीची रिंगणातली प्रचार, मतदान वगैरे होऊन 15 जून नंतर निकाल येणार आहे, तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. अजून अर्ज भरायलाही सुरुवात झालेली नाही, पण तोपर्यंत शाहू महाराज हे आपली इच्छाशक्ती टिकवतात का आणि महाविकास आघाडी त्यांचा सन्मान राखून त्यांना उमेदवार करते का आणि त्यांच्या विरोधात कोण उभा राहतो उमेदवार म्हणून, भाजपतर्फे असेल, महायुतीतर्फे असेल, ते बघावं लागेल. पण आज एक गोष्ट निश्चित आहे, 1.75 वर्षापूर्वी राज्यसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे घडलेलं होतं त्यातली अनेक पात्र असलेल्या इतिहासाची परत एकदा पुनरावृत्ती होणार का, प्रतीक्षा करूया मित्रांनो. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.